नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. तर मी ते भोपळा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हिरव्या सालीचा भोपळा घ्यायचा आहे भाजीसाठी, जास्त पिकलेला घ्यायचा नाही. तर ह्या भोपळ्यामधून मी पाव किलोची एक फोड कट करून घेतलेली आहे. पाहू शकता एवढ्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर याच्या बिया काढून आपल्याला छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे मी फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहेत. खूप छान अशा फोडी तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. एक वाटी किसून घेतलेलं खोबरं, एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, एक चमचा खसखस, थोडीशी चारोळी घेतलेली आहे, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे. तर इथे तीळ तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायची आहेत. त्यानंतर चारोळी भाजून घेऊ. आता धने जिरे भाजून घेऊ. धने जिरे यामध्येच आपल्याला खसखस टाकायची आहे आणि हे जास्त वेळ भाजायचं नाही, थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून घेऊ. हे सगळं थंड होऊन देऊ. थोडीशी चारोळी मी काढून घेतली आहे. तर फोडणीसाठी साहित्य पहा. एक चमचा लाल मिर्च पावडर, थोडीशी मोहरी, थोडीशी मेथी दाणे आणि लसूण अशा प्रकारे ठेसून घेतलेला आहे. किसून घेतलेलं आलं, पाव चमचा हळद, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि तमालपत्र, थोडासा कांदासुद्धा घेतलेला आहे किसून. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. तमालपत्र टाकू. ठेसून घेतलेला लसूण तो पण टाकायचा. कांदा किसून घेतलेला तो टाकू. कांदा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकू, कढीपत्त्याची पानं टाकू, हळद, लाल तिखट टाकून मिक्स करून घेऊ. आता किसून घेतलेलं आलं टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं. भोपळ्याच्या फोडी टाकून मिक्स करून घेऊ.
भोपळ्याच्या फोडी चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण कोमट पाणी टाकू. झाकण ठेवून उकळी येऊन देऊ. तोपर्यंत आपण हे जे सुके मसाले आहेत ते बारीक करून घेऊ. पाहू शकता बारीक झालेला आहे. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे ते टाकायचे आणि बारीक करून घ्यायचे. तर पाहू शकता बारीक झालेला आहे. इकडं आपल्या भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे. तर यामध्ये थोडीशी मी चारोळी काढून घेतलेली होती ती टाकू. थोडासा गूळ टाकायचा आणि बनवलेला मसाला टाकू. मसाला टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी चिंच टाकायची आहे. चिंचेऐवजी चिंचेचा कोळ टाकला तरीही चालतो. मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं भाजी चांगली शिजवून देऊ. पाहू शकता 5-6 मिनटानंतर तुम्ही भाजी छान शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.